महाविकास आघाडीच्या घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या स्वागताचा फ्लेक्स नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी लावल्याने सर्वांच्याच राजकीय भुवया उंचवल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत. शिवसेनेकडून बाबू पाटे इच्छुक आहेत. नारायणगावमधून बाबू पाटे यांना मोठा प्रतिसाद आहे. तसेच तालुक्यामध्ये सुद्धा युवा कार्यकर्त्यांचं त्यांचं जाळं देखील अधिक आहे. महाविकास आघाडीकडून बाबू पाटे यांना उमेदवारी मिळावी अशी बहुतांशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.